नव्या संसद भवनामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आला. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नव्या संसद भवनामध्ये घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आला. CISF कडून 3 मजुरांना अटक करण्यात आली. नव्या संसद भवनामध्ये आता घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आलाय आणि या सगळ्या प्रकरणी CISF कडून आता 3 मजुरांना अटक करण्यात आली आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, नेमकं काय घडलं?
बिलकुल 3 मजदूर जे आहेत ते आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. या कामगारांचं नाव आहे कासिम, मोनिस आणि शोएब. हे आतमध्ये आधार कार्ड जे आहे ते डुप्लिकेट बनवण्यात आलं होतं आणि ते डुप्लिकेट बनवून आतमध्ये प्रवेश केला जात होता. परंतु CISFच्या जवानांनी जेव्हा हे आधार कार्ड चेक केलं तेव्हा त्यांना संशय आला आणि संशय आल्यानंतर पडताळणी केली, तपासणी केली, त्यांना विचारपूस केली. त्यानंतर कळालं की हे आधार कार्ड हे बनावट आहे. त्यामुळे त्या तिन्ही कामगारांना जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि आतमध्ये घुसण्याचा ते प्रयत्न करत होते, परंतु ते प्रयत्न हाणून पाडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आता हे तिघेजण कुठले आहेत? कासिम, मोनिस आणि शोएब जे आहेत ते तिघेजण कुठले आहेत आणि त्यांचं नेमकं काम काय आहे आणि खोटं आधार कार्ड का बनवलं गेलं या संदर्भात तपास चालू आहे. आणि हे सरकार स्थापन आता होतंय आणि त्यानंतर अधिवेशन पण होणार आहे. संसदेमध्ये वारंवार बैठका आहेत. अशा वेळी अशा प्रकारच्या तिघांचा घुसण्याचा प्रयत्न करणं म्हणजे की एक संसदेच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात, परंतु त्यापूर्वीच या तिघांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे.
नक्कीच रामराजे, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर बनावट आधार कार्डद्वारे संसद भवनात प्रवेश करण्यात आला होता. यावेळी तिघांना ताब्यात घेण्यात आले. नव्या संसद भवनात प्रवेश करण्याचा 3 मजुरांनी प्रयत्न केला आणि या तिघाही जणांना आता CISF कडून अटक करण्यात आली.